नमस्कार, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये पाहायला मिळतं, आदित्य हा मुक्ताला बोलत असतो, माझ्या इमोशनसोबत कोणी खेळायला अलाव केलं तुम्ही? माझ्यासोबत खरंच तुम्ही चुकीचं वागलात. मी आजपर्यंत तुमच्यावर विश्वास ठेवून यांच्याजवळ काउन्सिलिंगसाठी येत होतो, मात्र तुम्ही जे केलं ते चुकीचं केलं. असं बोलत आदित्य आपली बॅग घेण्यासाठी जातो. त्यावेळी तिथे करंज्या असतात, त्यातील एक करंजी आदित्य हातात घेतो. ते मुक्ताही आदित्यजवळ पाहत राहते. मात्र आदित्य ती करंजी न खाता कुस्करतो आणि तिथेच फेकून देतो आणि निघून जात असताना मुक्ताजवळ आणि मुक्ताच्या आईजवळ रागाने पाहतो. मुक्ता त्याला थांबवण्याचा प्रयत्न करत असते आणि मुक्ता खूप इमोशनलही झालेली असते. मात्र आदित्य तिच्याजवळ न बघता निघून जातो. हे सगळं सावनीने पाहिलेलं असतं आणि नंतर सावनी हसतच बोलते, बघितलंस का? व ती बोलू लागते, मी आहे अजून इथे मुक्ता, तू माझे कितीही पाय खेच, कितीही काही कर, पण मी जोपर्यंत आहे तोपर्यंत माझ्या मुलाला माझ्यापासून दूर कोणीच करू शकत नाही, हे लक्षात ठेव आणि लांब राहायचं आणि पहिली गोष्ट म्हणजे लायकीत राहायचं. त्यावेळी मुक्ता ही सावनीला बोलू लागते, सावनी ऐका ना, अहो तुमचा जो राग आहे तो माझ्यावर काढा, काही करा, पण आदित्यसाठी हे सगळं विसरू शकत नाही का तुम्ही थोडा वेळ? अहो तुमचाच आहे तो, तुमच्यासोबतच राहतोय, तुमच्यासोबत तुमच्याबरोबर असतो तो. अहो सईच्या बाबतीत आम्ही असं कधी केलंच नाही, तिला तुमच्या बाबतीत आम्ही उलटसुलट कधी सांगितलं नाही, मग तुम्ही आदित्यच्या बाबतीत असं का करताय? त्याच्या वडिलांच्या बाबतीत त्याच्या मनात गैरसमज का निर्माण करताय? आम्ही असं सईच्या बाबतीत कधीच केलं नाही, सईला तुमच्याबद्दल उलटसुलट आम्ही कधीच सांगितलं नाही, मग तुम्ही असं का वागताय? तवी सावनी ही मुक्ताला बोलते, हे तू बोलतेस का? अगं माझ्यापासून माझी सई हिरावून घेतलीस, त्या सागर कोळीसोबत लग्न केलंस, आता जाऊन सांग तुझ्या त्या सागर कोळीला तुझ्यासोबत सई आहे ना, मग आदित्यला विसर. असं बोलून सावनी निघालेलीच असते. ते मुक्ता थांबवते आणि हात जोडत बोलते, प्लीज एक दिवस, होळीचा सण आहे, सागर खूप वाट बघतायत आदित्यची, प्लीज त्याला पाठवा. त्यावेळी सावनी बोलते, नाही पाठवणार, मला तर तेच हवंय. अगं माझ्यापासून माझं एक मूल हिरावून घेतलं, आता मी दुसऱ्या मुलाला हिरावून घ्यायला देणार नाही आहे. तुम्ही कितीही काही करा, पण माझा आदित्य माझ्यापासून दूर जाणार नाही आणि माझ्या मुलाच्या बाबतीत काय निर्णय घ्यायचा हे माझं मी बघेन. असं बोलून सावनी तिथून निघून जाते. ते मुक्ता तिला थांबवण्याचा प्रयत्न करते, मात्र सावनी काहीच ऐकत नाही. ते मुक्ताची आई मुक्ताला सावरत असते. ते मुक्ता बोलते, आई काय होऊन बसलं, एवढे दिवस आपण जे कष्ट घेतले त्याचा काहीच उपयोग नाही झाला का? ते सागर तिकडे आदित्यची वाट बघतायत, त्यांना असं वाटते की आपला आदित्य येईल आपल्याजवळ, आता मी जाऊन त्यांना काय उत्तर देऊ? असं बोलून मुक्ता खूप रडत असते. त्यावेळी मुक्ताची आई तिला सावरत बोलते, मुक्ता काळजी करू नकोस, आता जे काय आहे ना ते स्वामीच बघतील, स्वामींवर विश्वास ठेव. त्यावेळी मुक्ता बोलत असते, प्लीज स्वामी काही करा आणि आदित्य आणि सागरला एकत्र आणा. तर मुक्ता ही घरी आल्यानंतर विचार करत बसलेली असते.
त्यावेळी तिथे सागर येतो आणि मुक्ताला विचारतो, मुक्ता मी कसा दिसतोय? त्यावेळी मुक्ता त्याच्याजवळ पाहते आणि बोलते, छान दिसताय. त्यावेळी सागर बोलतो, यावर जॅकेट घालू का? अहो आदित्य काय घालणार हे मलाच माहीत नाही आहे, नाहीतर मी मॅचिंग केलं असतं. कधी नव्हे तो किती वर्षांनी आदित्य मला भेटणार आहे आणि आदित्य येणार आहे ना? त्यावेळी मुक्ता काहीच बोलत नाही. त्यावेळी ती विचार करते आणि बोलते, आता यांना सांगावंच लागेल खरं, नाहीतर यांची भोळी भाबडी आशा तशीच राहणार आहे. असं बोलत ती सागरला काही सांगणारच. इतक्यातच तिथे इंद्राताई येतात आणि मुक्ताला बोलतात, ही घे साडी. ती मुक्ता बोलते, मम्मी अहो माझ्याजवळ खूप साड्या आहेत. तेव्हा इंद्राताई बोलू लागतात, मी प्रेमाने देते ना, मग हीच साडी घालून आज खाली होळी पूजनासाठी यायचं. ती मुक्ता ती साडी घेते. तवी इंद्राताई बोलतात, आता पटकन तयारी करायची आणि मला मदत करण्यासाठी खाली यायचं. असं बोलून इंद्राताई निघून जातात. तर सागरही त्यांना ते चेंज करण्यासाठी वेळ देतो आणि निघून जातो. मुक्ता ही विचार करत बसलेली असते. त्यावेळी तिच्या मनात विचार येतो की एवढे सागर उत्सुक आहेत आदित्यसाठी आणि उद्या आदित्य आलाच नाही तर काय करू मी, असा करून तिला खूप टेन्शन आलेलं असतं. तर सर्वजण होळीची पूजा करण्यासाठी जमलेले असतात. मुक्ता, मिहिका, मुक्ताची आई सर्वजण आलेले असतात. त्यानंतर कोळी फॅमिलीही आलेली असते. तर बापू आणि मुक्ताचे वडील बोलू लागतात, खूप छान डेकोरेशन झालंय. तर सागरचा मात्र कशातच लक्ष नसतो. सागर हा आदित्यच्या वाटेजवळ डोळे लावून असतो. तर मुक्ता सर्व पाहते. तर आदित्यच्या बाबतीतले सगळे क्षण सागरला आठवू लागतात. आदित्यला आपण एवढे छान गिफ्ट दिले होते, पण त्यांनी माझ्याजवळचे गिफ्ट स्वीकारले नाहीत. त्यानंतर आदित्यसाठी मी हॉटेलही बुक केलं होतं, तरीही आदित्य हर्ष अंकलचंच ऐकत होता. त्यानंतर त्याच्यासाठी जेव्हा चिंबोरीचं सार दिलं तरी आदित्यने आवडीने खाल्लेलं ते सगळं सागरने पाहिलेलं असतं आणि ते सगळे क्षण सागरला आठवू लागतात. तरी मुक्ताही विचार करत असते की सागर एवढी वाट बघतायत पण आदित्य आलाच नाही तर काय होणार. तरी सागरला आठवत असतं की ज्यावेळी आदित्यला आपण कॅब शिकवली त्यावेळी त्याच्या लक्षात होतं की ती त्याच्या वडिलांनी त्याला शिकवली होती. आदित्य बोलला होता की तुमच्यासोबत वेळ घालवायला मला खूप आवडतंय. हे सगळे क्षण सागरला आठवू लागतात. तर मुक्ता आणि सई ही होलिकेची पूजन करत असतात. त्यावेळी मुक्ता ही सागरला बोलवते आणि पूजा करायला सांगते. मात्र सागरचा लक्ष पूजेजवळ नसून आदित्यच्या वाटेजवळच असतो. तर मुक्ता ही हात जोडून बोलत असते, आता काही झालं तरी मला सागरला सांगावंच लागेल की स आदित्य नाही येऊ शकत, मग जे होईल ते होईल. असं बोलून ती सागरला काही सांगणारच. इतक्यातच समोरून एक गाडी येत असते. तरी त्या गाडीतून आदित्य उतरतो. हे पाहून सागर खूप खुश झालेला असतो. तर आदित्य आतमध्ये येत असतो. त्यावेळी त्याला लक्षात येतं की आपल्याला इथे सावनी मम्माने कशासाठी पाठवले. सावनीने आदित्यजवळ काही पेपर दिलेले असतात आणि बोललेली असते की याच्यावर तुझ्या पप्पांच्या सह्या आणायच्या आहेत. तरी आदित्यने विचारलेलं असतं की मम्मा हे पेपर कशाचे आहेत. त्यावेळी सावनी त्याला बोललेली असते, हे जर कोणी तुला विचारलं तर एकच सांगायचं की हे स्कूलचे पेपर आहेत आणि त्याच्यावर पप्पांची सही हवी आहे. त्यावेळी आदित्य बोलतो, पण का पप्पांची सही घ्यायची आहे? त्यावेळी सावनी बोललेली असते, यावर तुझ्या पप्पाची सही घ्यावी लागेल कारण ते खूप महत्त्वाचे पेपर आहेत. त्यावेळी आदित्यला सावनी बोललेली असते, आदित्य हवं तर तू असं समज सागर आजपर्यंत तुझ्याशी जे काही वाईट वागला त्याची शिक्षा त्याला मिळणार आहे. त्यामुळे या पेपरवर सागरची सही मिळणं महत्त्वाचं आहे. हे आदित्य धोरण लक्षात ठेवतो आणि आतमध्ये येत असतो. तर सागरच्या डोळ्यात पाणी येतं आणि आदित्यला पाहून तो खूप इमोशनल झालेला असतो. तो धावतच आदित्यजवळ येतो. तर कोळी फॅमिली सर्वजण आदित्यजवळ पाहत असतात. तर ते सर्व एकमेकांना विचारत असतात, हा आदित्यच आहे ना आपला, आणि हा एवढा मोठा झाला. त्यावेळी सर्वजण आदित्यजवळ धावत जातात. तरी मुक्ताच्या लक्षात येतं की हे नक्की आदित्य इथे आलाच कसा काय, कारण आज जे काही घडलं त्यानंतर आदित्य इथे येणं अपेक्षितही नव्हतं. पण यामागे नक्कीच आदित्य स्वतःहून आलाय की यामागे सावनीची इच्छा आहे, असं विचार करत असताना आदित्यला भेटण्यासाठी सागर पुढे गेलेला असतो आणि बोलतो, आदित्य तू आलास का? तर इकडे सावनीला आपण हात जोडले होते, विनंतीही केली होती, मात्र सावनी त्यावेळी नाही असं बोलली. मग आता कसं काय तिने पाठवलं, हा विचार मुक्ताच्या मनात पुन्हा पुन्हा येत असतो. तर आदित्य गेटजवळच उभा असतो. तर सागर बोलतो, आदित्य तू इथे का उभा आहेस, चल ना आतमध्ये. त्यावेळी आदित्यचे ते खूप लाड करत बोलतो, आदित्य मला माहीत होतं तू येणार आहेस. त्यावेळी आदित्यही त्याला बिलगतो. तर सागर त्याची खूप लाड करत असतो. त्यानंतर आदित्य बोलतो, बघ सर्वजण तुझी वाट बघतायत, चल आतमध्ये. असं बोलून सागर हा आदित्यला आतमध्ये घेऊन येतो. तर मुक्ताच्या आईच्याही लक्षात येत असतं की सावनी एवढं सगळं बोलून आदित्य इथे कसा काय येऊ शकतो. त्यावेळी ते कोणीही त्यांना बोलून दाखवत नाही की आदित्य इथे कसं काय आलाय. तर आदित्य हा मुक्ताच्या आईजवळ आणि मुक्ताजवळ रागाने पाहत असतो. तर इंद्राताई, लकी सर्वजण आदित्यचे लाड करत असतात. त्यावेळी स-, इंद्राताई बोलत असतात, आता ना मी तुझ्या आवडीचं चिंबोरीचं कालवणच तुला घालणार आहे. तर हे सगळं पाहून मुक्ताला खूप आनंद झालेला असतो. सई ही आदित्यला हॅप्पी होली असं बोलते. त्यानंतर आदित्यही सईला हॅप्पी होली बोलतो. त्यानंतर दोघंही एकमेकांजवळ प्रेमाने पाहत असतात. ते भाऊन बहिणींचं नातं पाहून मुक्ताला खूप भरून आलेलं असतं. तरी मुक्ताची आई मुक्ताला बोलते, मी तुला बोलली होती ना सगळं काही नीट होणार आहे, तू नको काळजी करूस. त्यावेळी सर्वजण आदित्यचे लाड करतात आणि त्यावेळी लकीला गाणं लावायला सांगतात व सर्वजण डान्स करत असतात. नंतर मुक्ताचे वडील बोलतात, आपण अगोदर होळी पेटून घेऊया का, उशीर होतोय. त्यावेळी सागर, आदित्य आणि सई मिळून होळी पेटवतात. तर सागर आणि आदित्य एवढे खुश अस पाहून मुक्तालाही खूप बरं वाटत असतं. त्यावेळी मुक्ता हात जोडून बोलत असते की हे दोघांचं नातं आहे असंच राहून दे. तर आदित्यही सागरसोबत हात जोडत असतो आणि देवाला प्रार्थना करत असतो. त्यावेळी मुक्ता त्या दोघांजवळ प्रेमाने पाहत असते. नंतर सागर आदित्यचे खूप लाड करत असतो. नंतर सागर आणि पुन्हा एकदा आदित्यसोबत डान्स करत असतात, त्याला रंग लावतात आणि धुळवड साजरी करत असतात. तेव्हा आदित्यही खूप खुश असतो. तर सईही आदित्यला रंग लावत असते. तर आदित्यला लकी आणि सागर उचलून घेतात आणि त्याला खांद्यावर घेऊन डान्स करत असतात. आदित्यला लहानपणीचे दिवस आठवू लागतात. त्यानंतर सागर आदित्यला खुर्चीवर बसवतो आणि त्याला बोलतो, मी तुझ्या आवडीची करंजी केली आहे, आवडते ना तुला? तर सागर स्वतःच्या हाताने आदित्यला करंजी भरवतो. तर आदित्य ती करंजी आवडीने खात असतो. तर सागर त्याच्याजवळ प्रेमाने पाहतो. तर हे सगळं मुक्ता लांबूनच पाहत असते.
तितक्यातच सई येते आणि बोलते, पप्पा तूच भरवणार आहेस का आदित्य दादाला करंजी? मला पण भरवायची आहे. त्यावेळी सई आदित्यला करंजी भरवत असते. त्यानंतर इंद्राताई, लकी सर्व मिळून आदित्यला करंजी भरवतात. आदित्यही खूप खुश असतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं सावनी ही हर्षवर्धनसाठी कॉफी घेऊन येते. त्यावेळी हर्षवर्धन बोलतो, काय हे, आज तर भांग प्यायचा दिवस आहे, तू तर कॉफी दिलीस. त्यावेळी सावनी बोलते, हो पिणार आहोत ना आपण भांग, पण कधी? उद्या धुळवडीच्या दिवशी. एकदा का सागरने त्या पेपरवर सही केली की मग आपण सुटलो. त्यावेळी सागर सही देईल ना अशी शंका हर्षवर्धनच्या मनात येते. त्यावेळी आदित्य गेला आहे ना, मग नक्की सही मिळेल असं सावनी बोलू लागते. त्यावेळी हर्षवर्धन बोलतो, तो आदित्य कोळी नाही आहे, सागर कोळी आहे. त्यावेळी सावनी बोलते, आदित्य नक्की सही करून घेऊन येणार आहे, कारण ज्यावेळीपासून मुक्ताला मी रेड हँड पकडलं आहे त्यावेळीपासून मुक्ता काहीच करू शकत नाही, ती तर एकदम शांतच झाली आहे. आणि ज्याप्रमाणे आदित्यसाठी माझा शब्द शेवटचा असतो त्यासाठी सागरचाही आदित्यचा शब्द हा शेवटचा असतो. आणि हसत हसत सागर सही करेल एवढं मात्र नक्की, आणि त्याला करावीच लागणार आहे. तितक्यातच सागर हा आदित्यला पाणी देतो आणि बोलतो, आदित्य तू आलास ना, मला खूप खरंच भारी वाटते आणि मुक्ताला पण तू आवडतोस बरं का. तवी आदित्य बोलू लागतो, आता त्यांचा काय संबंध येतो का, तुम्हाला ती आवडते का? तवी आदित्य असा बोलल्यावर सागर काहीच त्याला उत्तर देत नाही. त्यावेळी आदित्य बोलत असतो, प्लीज मला त्यांच्याबद्दल नका सांगू. मी आदित्य बोलतो, मला ह्या पेपरवर तुमची सही हवी. त्यावेळी आदित्यला सागर विचारतो, कशाचे पेपर आहेत? त्यावेळी आदित्य बोलतो, स्कूलचे पेपर आहेत आणि वडिलांच्या जागी मला तुमची सही हवी. त्यावेळी आदित्यचं बोलणं ऐकून सागरला जुने दिवस आठवतात. त्यावेळी तो आदित्यला बोलतो, एक दिवस होता की एन ओ सीवर माझी साईन हवी होती आणि आज तुला माझी सही तुझ्या वडिलांच्या जागेवर हवी आहे का? खरंच thank you Aditya, असं बोलून तो आदित्यला जवळ घेतो आणि हे सर्वजण पाहत असतात. सर्वांना ते आदित्यचं आणि सागरचं नातं पाहून आणि आद सागरच्या चेहऱ्यावरील आनंद पाहून खुश झालेले असतात. त्यानंतर सागर हा आदित्यला बोलतो, तुला कुठे सही हवी सांग, मी कुठेही सही करायला तयार आहे, असं बोलून त्या डॉक्युमेंटवर सही करत असतो. मात्र सही करायला गेल्यावर पेनच लिहत नाही. त्यामुळे तो सर्वांजवळ पेन आहे का विचारत असतो. त्यावेळी सर्वजण बोलतात, अरे सागर इकडे कोण पेन घेऊन येणार आहे का? त्यावेळी आज सागर हा पुन्हा एकदा ते पेन झटकून लिहिण्याचा प्रयत्न करतो, मात्र पेन काही लिहित नाही. तरी मुक्ताही सागरजवळ पाहतच राहते. तर पुढील भागात पाहायला मिळतं, सावनी ही आदित्यला बोलत असते, आदित्य बघितलंस का, तुझा पप्पा तुला विसरलाय, त्याला तर त्याची बायकोच महत्त्वाची आहे. तवी आदित्य हा सागरवर चिडत बोलतो, तुमच्यासाठी फक्त तीच महत्त्वाची आहे का? तवी सागर बोलतो, नाही रे, असं काही नाही, माझ्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा फक्त तू आहेस. आणि तुला काय वाटलं माझं मुक्तावर प्रेम आहे? नाही, माझं मुक्तावर प्रेम अजिबात नाही. हे सगळं मुक्ताने ऐकलेलं असतं. आणि मुक्ता आदित्य सागरच्या समोर येते आणि सागरच्या कानाखाली वाजवत बोलते, सागर आजपर्यंत मला वाटत होतं की ही आपली दोघांची प्रेमाची गोष्ट आहे, पण हे तसं काहीच नाही. मग आता एक लक्षात ठेवा, यापुढे तुमचा हा गैरसमज मी मिटवून टाकणार आहे. माझ्यासाठी मी सईची आई हे एकच नातं माझ्यासाठी शिल्लक राहणार आहे. हे ऐकून सागरला धक्काच बसतो. अशाच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.